Vaishnavi Hagavani प्रकरणाशी संबंधित पोलीस अधिकारी jalindar supekar यांच्या अडचणीत वाढ. सुपेकरांनी पाचशे कोटी मागितल्याचा अमरावती कारागृहात बंदिस्त कैद्याच्या वकिलाचा आरोप. आयपीएस जालिंदर सुपेकरांच्या मुजोरीचा आणखी एक नमुना. कैद्याकडून पाचशे कोटींची लाच मागताना मदत केली नाही म्हणून तुरुंगातल्या सात जणांचं निलंबन, वकील निवृत्ती कराड यांचा आरोप. जेसीबी जप्त करणारे हगवणेंचे तीन भामटे एजंट अटकेत. बँक अधिकारी असल्याची बतावणी करत प्रशांत येळवंडेंकडून जेसीबी जप्त. समृद्धी महामार्गाच्या इगतपुरी ते आमणे या शेवटच्या टप्प्याचं आज उद्घाटन. शहात्तर किलोमीटरचा शेवटचा भाग आजपासून वाहतुकीसाठी खुला करणार. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते लोकार्पण होणार. नवी मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून सुटका होणार. वाशीहून मानखुर्दकडे जाणाऱ्या पुलाचं आज मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते लोकार्पण. दोन भावांनी आपापसात बोललं पाहिजे. उद्धव आणि राज ठाकरे यांच्या युतीच्या चर्चेवर अमित ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया. maharashtra हितासाठी कोणताही त्याग करायला तयार. मनसेसोबत युतीच्या चर्चांवर खासदार संजय राऊतांचं वक्तव्य. सकारात्मक असल्याचं आमचे नेते एका सुरात बोलत असल्याची स्पष्टोक्ती. भाजपची आज नाशिकमध्ये उत्तर maharashtra विभागीय परिषद. चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे, रवींद्र चव्हाण उपस्थित राहणार. बंगळुरूत आरसीबीच्या विजयोत्सवादरम्यान चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर चेंगराचेंगरी, अकरा जणांचा मृत्यू, तेहतीस जण जखमी, मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता. पुण्यात रात्री पब सुरू राहिल्यास आता थेट वरिष्ठ पोलीस निरीक्षकावर कारवाई होणार. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचा थेट इशारा. अकरावी प्रवेश नोंदणीसाठी आज शेवटचा दिवस. दुपारी दोन वाजेपर्यंत अर्ज करता येणार. आतापर्यंत बारा लाख वीस हजार विद्यार्थ्यांचे ऑनलाईन अर्ज. अयोध्येतील रामदरबाराच्या प्राणप्रतिष्ठा विधीला सुरुवात. योगी आदित्यनाथांच्या हस्ते पूजा. राजाच्या रूपातील भगवान राम संपूर्ण कुटुंबासह विराजमान होणार.